तर त्याच्यात एक मंदिर तयार करण्यात आलेलं आहे आणि त्यासोबत एक ज्याला आपण म्हणतो ना मल्टीपर्पज हॉल, एक सभागृह ही पाठीमागे तयार करण्यात आलेला आहे. तर आता ही जी वास्तू जर तुम्ही याल बघाल तर
चपला आहे, चपला आहे.
काय ना, असू द्या, असू द्या, असू द्या. हे आपण जर बघितली तर नवीन स्वामी समर्थांचा मठ जो आहे तो या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे आणि त्याची माहिती उपायुक्त मनीष जोशी यांच्याकडून देण्यात येते.
उपलब्ध आहे. मठाला ज्या काही गोष्टी लागतात, मंदिर तर आहे पण त्यासोबत प्रशासनाने या गोष्टीचा पण विचार केलेला आहे की मठात सेवेकरी असतात, नुसतं धार्मिक ज्याला आपण म्हणतो प्रयोजन तिथे चालत नाही, त्यासोबत सामाजिक बऱ्याचशा सामाजिक गोष्टी पण चालतात, त्याचाही विचार प्रशासनाने केला आहे आणि म्हणून पाठीमागे एक मल्टीपर्पज हॉल सभागृह पण देण्यात आलेला आहे. आता जे आपण जे मठ बघता तो कसा आहे की तो एक टेम्पररी काहीतरी दिसतंय, ताडपत्री लागलेले आहेत, पत्रे लागलेले आहेत आणि ह्याला एक फॉर्मल चांगला एक कायदेशीर एक आपण स्वरूप देण्याचा प्रशासनाचा हा एक ज्याला आपण म्हणतो ना प्रकल्प आहे.
साहेब इथे पुढे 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 पुढे.
देवकातेजी
माईक लावला मागे रे,
असं आहे ना शुभम, काके साहेबांना इथे हो, एक मिनिट जरा मागे ये, तुला देतो व्यवस्थित. पहिले चालू करायचं ना, एक जण घेतोय ना, 10 जण कसे गेले?
हे पाठीवा ना जरा, आता माईक लावला पाठीवा.
थोडे मागे ये ना. बोल बोल
रोल रोल
रोज. जोशी साहेब, काय एकत्रित प्रकरण आहे या मठाचं आणि तुमच्या वतीने कशा प्रकारे सुसज्ज असं या ठिकाणी मठ बांधण्यात आलं?
बघा, आपण ह्या ज्या वास्तूमध्ये आता आपण उभे आहोत हे DPDCच्या माध्यमातून निधी मंजूर झालेला आहे, सॉरी DPDCच्या माध्यमातून निधी मंजूर झालेला आहे आणि DPDCच्या निधीच्या माध्यमातून इथे एक मठ तयार करण्यात आलेला आहे.
साहेब समोर, साहेब समोर.
त्यासोबत इथे एक मल्टीपर्पज हॉल सभागृहही बांधण्यात आलेला आहे. याच वास्तूच्या शेजारी स्वामी समर्थांचा मठ आहे आणि त्या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेमार्फत याच परिसरातल्या नागरिकांकरिता एक उद्यान बनवण्यात येत आहे. तर शेवटी मठ पण आहे आणि उद्यान पण आहे. जसं मठाची गरज आहे त्याचप्रमाणे उद्यानाची पण गरज आहे, प्लेग्राऊंडची पण गरज आहे. तिथे आरक्षणच एक प्लेग्राऊंडचा आहे, तर प्रशासन डीपीनुसार आरक्षण विकसित करत आहे. पण ते करत असताना त्या मैदानावर जी वास्तू आहे स्वामी समर्थांचा मठ, त्याचाही मान सन्मान, भाविकांची भावना लक्षात घेता आपण तो जो मठ आहे इथे आपण स्थलांतरित करतो आहे. आणि स्थलांतरित करण्याकरिता ज्या काही सुविधा आपल्याला देता येतील त्या आपण इथे देतोय. मुळात तिथे सगळ्या तात्पुरती व्यवस्था आहे, ताडपत्रीचे शेड, पत्रे, हा पण इथे तुम्ही बघताय की एक सुसज्ज प्रॉपर एक वास्तू तयार झालेली आहे आणि सगळ्या ज्या गोष्टी आहेत मठाच्या, मग धार्मिक असेल, सामाजिक असेल, सगळ्या गोष्टी आज या वास्तूमध्ये पुढील काही दिवसात सुरू करण्यात येतील.
ही नक्की जागा कोणाची आहे आणि पाहायला गेलं तर ही जागा जी आहे त्यावरती गेल्या 16 ते 18 वर्ष मठ आहे आणि त्यांचं म्हणणं की हलू नये.
हे बघा, जागा आहे म्हाडाची. मठ कोणी कुठे हलवतोय आपण? मठ आपण हलवतोच नाही, मठ त्याच प्लॉटमध्ये पण आहे, तर हलवण्याचा प्रश्नच येत नाहीये. असं आहे का बाबा दुसऱ्या प्लॉटवर आपण मठ घेऊन जातोय? तसंही आपण करत नाहीये. याच प्लॉटमध्ये फक्त आपण थोडंसं रिलोकेट करतोय, कारण की शेवटी या परिसरातल्या नागरिकांसाठी आपल्याला उद्यान पण विकसित करायचं आहे, त्याच्यावर आरक्षण आहे, म्हणून आपण उद्यान विकसित करतोय ठाणे महानगरपालिकेमार्फत. आणि ह्याच्यासाठी DPDCच्या निधीच्या माध्यमातून म्हाडामार्फत ही वास्तू उभारण्यात आलेली
तर स्वामी समर्थ भक्तांचं म्हणणं आहे की तिकडेच पाहिजे आम्हाला.
आहे. ठीक आहे ना, भावना असू शकतात, पण काही गोष्टी रिझर्वेशनच्या असतात. आपल्याला रिझर्वेशन विकसित करायचं आहे आणि शेवटी जसं हा मठ या भागातल्या भाविकांसाठी आहे, तसं तिथे जे उद्यान होणार आहे तो पण याच भागातील नागरिकांसाठी होणार आहे.
मात्र कुठेतरी राजकारण केलं जात आहे कुठेतरी.
जे पालिकेमध्ये आंदोलनाला बसलेले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की जी जागा आहे त्या जागेचे पैसे आम्ही देऊ, पण मठ आहे त्या जागी हवे असं त्यांची मागणी आहे.
हे बघा, जागा म्हाडाची है ना, ज्या काही लीगली गोष्टी शक्य असेल त्या सगळ्या गोष्टी प्रशासनाने तपासलेल्या आहेत. असं लीगली आम्ही त्याचे पैसे देऊ हे असं करता येत नाही. तुम्हालाही माहिती आहे, जर कुठलाही प्लॉट अलोकेट करायचा असेल तर निविदा प्रक्रिया असते. उद्या जर मला वाटलं मी बाबा हे पैसे द्यायला तयार आहे आणि मग हा प्लॉट मला विकत पाहिजे, असा थेट कोणालाही प्लॉट देता येत नाही.
स्वामी समर्थाच्या ज्या भक्तामध्ये कुठेतरी उभी फूट पडली का? एकीकडे राजकारण केलं तर दुसरीकडे काही स्वामींचं म्हणणं की हे मठ इथेच असावं.
नाही नाही, बघा, आम्हाला त्या गोष्टीबद्दल अजिबात जायचं नाहीये, भाष्य पण करायचं नाहीये. प्रशासन आरक्षण विकसित करत आहे. प्रशासन DPDCच्या माध्यमातून जो निधी सँक्शन झालेला आहे त्यानुसार म्हाडाने ही वास्तू बांधलेली आहे.
कधीपर्यंत हे पूर्ण काम होईल आता?
हे बघा, जसं आपण बघताय, काम तर ऑलमोस्ट पूर्ण झालेलं आहे. मठाचं तर काम पूर्ण झालेलं आहे. फक्त जो सभा मंडप आहे, म्हणजे सभागृह आहे, मल्टीपर्पज हॉल, त्याचं पुढील काही दिवसात वॉर फुटिंगवर काम चालू आहे, आपणही बघू शकता. आणि सगळ्यात मेन गोष्ट, इथे जो गार्डन विकसित होणार आहे त्याचा जो मॅनेजमेंट असेल है ना, त्याच्यावर पण प्रशासन विचार करत आहे की स्थानिक जर मठानी इंटरेस्ट दाखवला, प्रशासनाला जर त्यांनी विनंती केली, इच्छा दाखवली, तर त्या गार्डनचा मेंटेनन्स, रखरखाव पण मठाला देता येईल.
ते आंदोलनावरती ठाम आहे. ते बोलतात की आम्ही आंदोलन पाठी, याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करू. त्यांचा असा आरोप आहे की मार्ग काय निघणार त्याच्यातून काय?
कायदा सुव्यवस्था कुठेतरी हातात घेणं.
नाही, बघा, माझी एक विनंती आहे की शेवटी ते जे आंदोलन चालू आहे खऱ्या अर्थाने त्याची गरज नाहीये, कारण की मठ काय शिफ्ट होत नाहीये. याच भागातल्या नागरिकांसाठी उद्यान तयार होतोय हा, आणि जेव्हा तो उद्यान तयार होईल त्याचा जो मेंटेनन्स आहे, रखरखाव आहे, जर मठाने इंटरेस्ट दाखवला, प्रशासनाला अप्रोच झाले की बाबा हा उद्यान आमच्या ताब्यात द्या, त्याची देखरेख आम्ही करू, तर नक्कीच प्रशासन त्याचा विचार करेल. तर अशा परिस्थितीत जो महापालिकेत जो एक एज्युकेशन चालू आहे, खऱ्या अर्थाने त्याची गरज पण नाही.
सर, ते आमचे म्हणतात आम्हाला उद्यान नको आहे, तिकडे फक्त कपलच बसणार, आम्हाला उद्यानाची गरज नाही, आम्हाला आमची जागा द्यावी.
बघा, आपली जागा द्यावी, ही जागा तर बाबा म्हाडाची आहे, त्याच्यावर आहे आरक्षण. हा उद्यान कोणासाठी करतोय यास मला सांगा, या भागात कुठलं तरी एक चांगलं उद्यान आहे का, प्लेग्राऊंड आहे का? मुलांना खेळायला आपल्याला जागा तर पाहिजे ना. पण ते करत असताना मठ पण आपण याच प्लॉटमध्ये आपण ठेवतोय आणि त्या उद्यानाचा देखरेख आहे, ते जर त्यांनी अप्रोच झाले तर कुठला कपल येणार, सर प्रश्नच येत नाहीये.
मग त्या जागेपेक्षा ही जागा लहान आहे असं म्हणणं आहे.
हा,
त्या जागेपेक्षा ही जागा लहान आहे.
हे बघा, जागा लहानसा प्रश्नच येत नाहीये. तुम्ही स्वतः ती जागा बघू शकता, ताडपत्र्या लागले, पत्रे लागलेत. हा प्रॉपर RCC structure आहे, एक लीगल स्ट्रक्चर म्हाडामार्फत बांधण्यात आलेला आहे, मठाचं बांधकाम केलेलं आहे, सभागृह आहे. तर हे एक लीगल स्ट्रक्चर आहे, प्रॉपर स्ट्रक्चर आहे. ह्याच्या स्थलांतरित होण्यात तर कोणाचं कंप्लेंटचा प्रश्नच येत नाही.
आता शेवटचा प्रश्न, ते आंदोलन ठाम आहे.
हा मठ झाले की कोणत्या ताब्यात असणार? त्याची देखभाल कोण करणार?
हा,
हा मठ पूर्ण झाले की त्या संस्थेच्या ताब्यात असणार की महापालिकेच्या ताब्यात?
मी परत प्रशासनाची भूमिका क्लिअर करतो. जर ती संस्था जर पुढे आली आणि जर त्यांना इच्छा व्यक्त केली की बाबा आम्हाला उद्यानचा मेंटेनन्स आम्हाला करायचा आहे, या मठाचा देखरेख आम्ही करायचा आहे, तर लीगली आपण नक्कीच त्याचा विचार करू ना.
उद्यानाच्या नावाबाबत देखील त्यांनी शंका व्यक्त केलेली आहे. वाडवडिलांची नावं जी आहेत ती या उद्यानाला दिली जाणार असणार.
कोणाची?
तो प्रश्न त्यांचा नाही.
वडिलोपार्जित नावं जी आहेत.
नाही नाही, हे गोष्ट परत क्लिअर करतो, हे गोष्ट परत क्लिअर करतो. जे नाव उद्यानाचं येईल ते पण स्थानिक परिस्थिती विचारात घेताच त्या उद्यानाला नाव देण्यात येईल.
देवकाते सर.
साहेब, या मठाविरोधात महानगरपालिकेमध्ये आंदोलन चालू आहे. आज तुम्ही या ठिकाणी भेट दिलेली आहे. सुसज्ज असं मठ या ठिकाणी तयार करण्यात आलंय, काय सांगाल?
या ठिकाणी घोडबंदर या मठाच्या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेले जोशी साहेब आहेत. जवळजवळ 15 वर्ष या विभागाचे, या मतदारसंघाचे आमदार प्रताप सरनाईक मंत्री, परिवहन मंत्री आहेत. या ठिकाणी जेव्हा आम्ही आलो, जेव्हा मतदारसंघात 15 वर्षापासून 2-4 वेळेला ते मठ अनधिकृतरित्या आहे, तोडायची कारवाई झालेली आहे आणि त्या मठात देखील 2-3 गट झालेले आहे. आता ह्या बाजूलाच बघा, हे त्या मठातलेच बाजूला मठ स्थापन झालेले आहे आणि या परिसरातील सर्व नागरिकांची, त्या नागरिकांची गार्डनची अपेक्षा आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला इथे गार्डन पाहिजे. सर्व नागरिकांच्या तक्रारी सरनाईक साहेबाकडे आलेल्या आहेत आणि या ठिकाणी गाई म्हशी बांधून गोठा तयार केलेला आहे. काही त्या गायींना रोगराई पसरली, काही या स्थानिक गप्पी रोग झाला आणि या परिसरातील सर्व नागरिकांनी स्थानिक नगरसेवकाकडे आणि आमदार म्हणून मंत्री महोदयाकडे स्थानिक रहिवाशांनी तक्रारी, वारंवार तक्रारी केलेल्या आहेत.
गप्पी रोग.
आणि या मठाच्या ठिकाणी 2-3 गट झाले आणि त्या 3 गटातून दुसऱ्या आणि ज्या वेळेला विभागणी झाली त्याच काही लोक सरनाईक साहेबाकडे आले की आम्हाला मठ बांधून द्या. तर आता या बाजूलाच हे मठाचे मठाधिकारी आहेत, हे देखील म्हणाले की चांगलं काम होतंय, ते जाणून बुजून तीच जागा पाहिजे अडवणूक करतात आणि सर्व स्थानिकांना गार्डनची आवश्यकता आहे, त्या ठिकाणी गार्डन झाली पाहिजे. एवढी मोठी वास्तू या ठिकाणी बांधून दिलेली आहे, त्याचा उपयोग तर सर्व नागरिकांना होणारच आहे आणि भाविकांना पण होणार आहे. गार्डनचा उपयोग भाविकांना पण होणार आहे, भक्तांना पण होणार आहे. पण यांना एकच इच्छा आहे की ती जाणून बुजून ती जागा सोडायची नाही आहे. आता हे बाजूचाच मठ त्या मठाच्या दोघांच्यात वादविवाद मारामारीपर्यंत झाल्या, तक्रारी झाल्या. तिथून ते बाजूलाच 10 बाय 20च्या ह्याच्यात आता बाजूलाच मठ आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आम्ही चांगलं मठ बांधलेलं आहे. या मठामध्ये एक महिना झालं जोशी साहेब सतत येतात आणि त्यांना वारंवार हे करतात की तुम्ही या ठिकाणी स्थलांतर व्हा, इथे आम्ही त्यांची विधी पूजा करू आणि तुम्ही करा. तर जाणून बुजून आज 8 दिवसापासून विनाकारण त्यांनी हे केलेले आहेत. आता बाजूचे मठवाले आलेत की आम्हाला द्या, आम्ही त्या ठिकाणी हे करू, जीर्णोद्धार करू आणि मूर्ती बसवू, असं झालेलं आहे. त्यांना वारंवार सांगितलेलं, आता जोशी साहेबांच्या माध्यमातून कळवलेलं आहे. आणि हे जाणून बुजून राजकीय स्टंट आहे, ह्याच्यामध्ये काही हेतू नाही आहे. त्या जागा आता आई बघता ते मठ आणि ह्या मठामध्ये किती फरक आहे आणि जे भक्तगण येणार आहेत त्या फायदा त्या गार्डनचा पण होणार आहे, या मठाचा पण होणार आहे. आणि एवढे पैसे खर्च करून देखील जर त्यांना वास्तू नाही पाहिजे असेल तर ते तुम्ही ठरवा की ते राजकारण करतात की विरोधी पक्ष काही बोलले. आणि ह्या गार्डनला स्वामी समर्थ उद्यान असं नाव नामकरण करण्यात येणार आहे. कुणाची वडिलोपार्जित वडिलाचं नाव दिलं जाणार नाही. आणि वस्तुस्थिती विनाकारणच ते वडिलोपार्जित नावं देणारे हे देणारे सर्व हा समज चुकीचा आहे. आज आयुक्ताच्या समोर बैठक झाली, त्या बैठकीमध्ये सरनाईक साहेबांनी स्पष्ट सांगितलं की हे उद्यान देखील स्वामी समर्थांच्या नावावर उद्यानाला नाव देण्यात येईल आणि या ज्या ज्या वेळेला तुमचा कार्यक्रम असेल त्यावेळेस देखील आपल्याला त्या उद्यानामध्ये किंवा परिसर सर्व वापरण्याचा अधिकार आहे असं स्पष्ट सांगितलेलं आहे. ते जर वास्तू तुमच्या ताब्यात दिली तर देखभाल निगा ही ठेवायची जबाबदारी जर स्वीकारली तर आयुक्त साहेबांनी पण मान्य केलेलं आहे की आम्ही तुमच्याच ताब्यात देऊ. पण एवढं सांगून देखील ते विरोधक जमतात आणि उगी म्हणतो ते काय ते त्याचं राजकारण करतात. खरं देवाच्या ठिकाणी राजकारण नाही झालं पाहिजे, पण ते जाणून बुजून राजकारण करतात. आता बाजूचे मठवाले आले, ते जर नाही घेतले तर आम्हाला द्या असं म्हणतात.
रवीजी, काय सांगाल? विभाग प्रमुख आहात इकडचे तुम्ही. पहिल्या दिवसापासून हा संपूर्ण तक्रारी तुमच्याकडे येत होत्या, आता आंदोलन झालं महापालिकेत, काय सांगाल?
स्वामी समर्थ. मी स्वामीचा भक्त आहे. आज मी इथला भूमिपुत्र आहे. सरनाईक साहेबांनी जेव्हा हा विषय सरनाईक साहेबांकडे गेला, हा विषय खूप जुना आहे आणि हा एकच मठ होता घोडबंदर रोडला आणि एकत्र सर्व मठ चालायचा. वारंवार त्याच्यावर कारवाई झाल्या आणि आमचे त्या टायमाचे एक चांगले शाखा प्रमुख होते, त्यांच्यावर केसेस झाली. कापूरबावडी पोलीस स्टेशन होता आणि त्यांना अटक वगैरे झाला आणि सरनाईक साहेबांनी रात्री येऊन त्यांना सोडवला. तेव्हा सरनाईक साहेबांनी त्यांना विनंती केली का बाबा अनधिकृतपणे इथं तुम्ही अतिक्रमण करू नका. आणि त्यांचा सरनाईक साहेबांचा शब्द ऐकून, सर्व लोकांचा ऐकून त्यांनी प्रायव्हेट मठ केला या दादांनी आणि आज त्यांचा मठ त्या 2007 पासून ते मठ तिथं बाजूला चालवतात. त्याच्यातलेच काही 5-6 लोक होते, ते त्यांचा काही ते आर्थिक विषय होता किंवा या जागा लाटण्याचा प्रकार होता त्यांचा या जागेवर. आणि या जागेवर अतिक्रमण करण्यासाठी भरपूर लोकांनी प्रयत्नही केलेले आहे आणि याच्यावर कमीत कमी माझ्या मते 5 ते 6 वेळा कारवाई झालेली आहे. प्रत्येक म्हणजे समाजाचे झेंडे पण लागलेले आहेत आणि अशी वास्तू बनवायचा प्रयत्न झालेला होता याच्यावर. पण काही चांगले भक्त होते स्वामींचे, का त्यांनी त्याचा डिसिजन घेतला का वारंवार स्वामींवर फोटोवर कारवाई होणं, आपल्या पदाधिकाऱ्यांना त्याच्यावर पोलीस स्टेशनला जाणं, म्हणून त्यांनी स्वतः त्यांनी मठ तयार केला. हे सर्व होत असताना हाही मठ डेव्हलप झाला, तोही मठ झाले. स्वामी भक्त दोन्हीकडे भरपूर स्वामी भक्त आहेत घोडबंदर रोडला. त्याच्यानंतर पाठीमागे सोसायटी आहे, ऋतू सोसायटी आहे, तिकडनं वारंवार कंप्लेंटी झाल्या का तिथं गायी बस ठेवायला लागल्या आणि घाण करायला लागले, तिथंच वेगवेगळी जनावरं घेऊन यायला लागले. ते कार्यक्रम करायच्या नंतर त्याची घाण जी होती जेवणाची बिवणाची ती पण तिथं टाकली जाणार नाही. त्याच्यावर कंप्लेंट आल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं, बाबा तुम्ही जे काही कार्यक्रम करता इथं साफसफाई होणं गरजेचं आहे. बाजूचा जो कॉम्प्लेक्स आहे त्यांना त्रास होतो या गोष्टीचा. त्यांच्या कंप्लेंटनंतर आम्ही सरनाईक साहेबांना विनंती केली आणि त्यांना सांगितलं इथं उद्यानाचा जो आरक्षण आहे तो उद्यान इथं बनला पाहिजे आणि उद्यानाला नाव स्वामी समर्थाचं नाव देऊया आपण. आणि जो हॉल बनलेला आहे मल्टिपल, त्या हॉलमध्ये पण स्वामींचा त्यांचा एक भंडारा असतो, दत्तजयंती असते, गुरु 2-3 कार्यक्रम असतात, जे उत्सव असतो त्यांचा स्वामींचा, त्या उत्सवासाठी त्यांना हे करायचा प्रयत्न करायचा. त्याच्यानंतर मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो, आज दोन्ही मंडळांच्या सदस्यांना मी वारंवार 3 वेळा बोलवण्याचा प्रयत्न केला का माझ्या ऑफिसला या, 6 मेंबर तुमचे, 6 मेंबर त्यांचे, आणि आपण एक कमिटी बनवूया, त्याच्यावर साजन कासार आणि रवी घरतला सल्लागार घ्यायचा असेल तर घ्या, नाही तर ते पण घेऊ नका, आम्हाला स्वामींना दर्शन करायला येतो आम्ही, तुम्ही जेव्हा बोलवता तेव्हा ते चालेल, पण तुम्हीच कमिटी नेमा. तर त्यांचं बोलणं असं आला का आम्ही अक्कलकोटचे आहे आणि आम्ही दिंडोरीचे आहे. मी बोललो स्वामी एकच आहेत, तर स्वामींना तुम्ही दोन नका करू. अक्षरशः आता मला दिंडोरीवरनं पण आदेश आलेला आहे तर रवी माझा जो बॅनर आहे बाहेर, तो बॅनर मला काढून दे, कारण जिथं आम्ही जे काही स्वामीच्या नावाने कार्य करतो त्याच्यामध्ये कारवाई बिरवाई झालेल्या तिथं माझा बॅनर नाही लागला पाहिजे. आमचे यज्ञ काका आहेत, त्यांना वारंवार आदेश आलेला आहे वरनं का तुमचे पहिला बॅनर आणि बोर्ड आहेत दिंडोरीचे, ते बोर्ड तिथनं काढून टाका. त्याच्यानंतर आम्ही जेव्हा प्रयत्न केल्यानंतर हे काय झाला नाही आणि आता जो काही घोडबंदरला स्वरूप आलेला आहे याच्यावर आंदोलन चालू आहे. माझा एकच विनंती आहे सर्व स्वामी भक्तांना का अतिशय सुंदर म्हाडाच्या प्लॉटवर TMCची निधी, सरनाईक साहेबांची निधी, सरनाईक साहेब 15 वर्ष इथं नेतृत्व करत असताना त्यांना स्वामी भक्त किती आहेत, स्वामी भक्त किती रोज येतात, गुरुवारी किती येतात, कार्यक्रमाला किती येतात, सर्व माहिती होती. त्याचसाठी त्यांनी चांगली वास्तू बनवून दिली आहे आणि त्या वास्तूमध्ये एक जोशाने आणि चांगला उत्सव साजरा करून दोन्ही संघटनेने एकत्र येऊन त्याचा उत्सव साजरा करून एकत्र यावा हीच मी त्यांना विनंती करतो. आणि बाकी जे काही मी स्वरूप बघतो, आता उबाठा झाला किंवा मनसे झालेत, हे आता आलेत. माझं सांगणं आहे की जेव्हा 2007ला जे केसेस झाल्या त्या केसेस कुठं होते तेव्हा तुम्ही, आणि जे केसेस झेलणारे वेगळीच माणसं होती. आता जे मेंबर आहेत स्वामीचे त्या मठाचे ते मेंबर वेगळे आहेत आणि त्या टायमाचे मेंबर आहेत त्यांनी जे ॲक्च्युअल त्या स्वामीची सेवा केली स्टार्टिंगपासून त्यांचाही विचारात घ्यावा, त्यांच्याशी तुम्ही चर्चा करावी. आणि दोन्ही मंडळांना मी विनंती करतो आज हात जोडून घोडबंदरचा भूमिपुत्र म्हणून ना तुम्ही एकत्र या आणि चांगली वास्तूचा आणि स्वामी भक्तांचा एक लाभ द्या, चांगली मूर्तीचा हे करून पूर्ण पूजन विजन करून, एवढीच मी विनंती करतो त्यांना.
आता निवडणूक आल्या, मनसेवाले आणि राष्ट्रवादी याच्या कुठेतरी फायदा उचलला जातो.
देवाच्या नावाने कोणी फायदा उचलला तर मला नाही वाटत. निवडणुकीला उभा राहणारा प्रामाणिक माणूस असेल तर त्याला लोकांना माहिती आहे का ह्याच्यावर राजकारण करणं हे योग्य नाही, एवढंच सांगेन देवावर.
दादा, किती वर्ष झालं तुम्ही मत थोडक्यात सांगा.
श्री स्वामी समर्थ, जयशंकर. 2004ला मठाची जेव्हा स्थापना झाली तेव्हा पहिला दगड मी लावलेला आहे, मी विकास पाटील. आणि खूप सुंदर असं शासनाने बनवलंय.
रविदादांनी प्रस्ताव आणला की सुंदर मठ बनवतायत साहेब, तर तुम्ही तुमचं मत काय? मी बोललो ठीक आहे, जे स्वामी बसतायत तर आपण जर स्वामी भक्त असो तर आपल्याला कुठल्याही प्रकारे प्रॉब्लेम झाला नाही पाहिजे. ज्याच्या अंतरी स्वामी आहे त्याला प्रत्येकात स्वामी दिसतो. स्वामींनी अक्कलकोट स्वामी महाराजांनी जेव्हा लीला केला तेव्हा त्यांनी कुठलाही भेद केला नाही. एखादा परगावचा माणूस पण आला तरी आपण त्याच्यात स्वामी स्वरूप बघितलं पाहिजे. तर मला तरी असं वाटतं की राजकारण बाजूला ठेवून एक स्वामींना बसवायसाठी सगळेजण कारण व्हा, महाराज बसतील, या घोडबंदरचं सुंदर होईल आणि सगळ्यांचं भलं होईल. श्री स्वामी समर्थ. जय शंकर.